नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री वर्षा सावंत आज आपल्यासाठी कविता सादर करणार आहे. कवी कवी सरकार इंगळी यांची शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित एक सुंदर कविता. कवितेचे नाव आहे रूप विठ्ठल बापात. बाप राबतो रानात, घाम गाळीतो उन्हात, दान टाकीता सरीत, फुटे अंकुर गर्भात. जीव लावितो वावरी, पीक डोलत वाऱ्यात, बांध शिवारी झाडात, झोका लेकरा टांगत. जीव लावितो वावरी, पीक डोलत वाऱ्यात, बांध शिवारी झाडात, झोका लेकरा टांगत. बाप राबतो रानात, घाम गाळीतो उन्हात, दान टाकीता सरीत, फुटे अंकुर गर्भात. पाणी मुरत मातीत, पीक हिरव दिसत, येड पाखरू घालीत उगी घिरट्या रानात. पाणी मुरत मातीत, पीक हिरव दिसत, येड पाखरू घालीत उगी घिरट्या रानात. बाप राबतो रानात, घाम गाळीतो उन्हात, दान टाकीता सरीत, फुटे अंकुर गर्भात. झाड सावली गारवा, बाप जरासा बसत, माय वाढती भाकर किती गोडवा पिठात. झाड सावली गारवा, बाप जरासा बसत, माय वाढती भाकर किती गोडवा पिठात. बाप राबतो रानात, घाम गाळीतो उन्हात, दान टाकीता सरीत, फुटे अंकुर गर्भात. मुक्या जीवाची सोबत, गाय वासर गोठ्यात, त्यांच्या संसारी गोकुळ रूप विठ्ठल बापात. मुक्या जीवाची सोबत, गाय वासर गोठ्यात, त्यांच्या संसारी गोकुळ रूप विठ्ठल बापात. त्यांच्या संसारी गोकुळ रूप विठ्ठल बापात. बाप राबतो रानात, घाम गाळीतो उन्हात, दान टाकीता सरीत, फुटे अंकुर गर्भात. दान टाकीता सरीत, फुटे अंकुर गर्भात. धन्यवाद.